कोल्हापूर जिल्ह्यात जागा वाटपावरून कोणतीही अडचण येणार नाही, एकमेकांना सांभाळून घेऊन आम्ही पुढे जाऊ, काँग्रेसचे जिल्हाध्यक्ष आमदार सतेज पाटील यांचा ठाम विश्वास. कोल्हापूर बंदच्या पार्श्वभूमीवर मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांचा मंगळवारचा कोल्हापूर दौरा रद्द. राजकीय वादापासून लांब राहत शाश्वत परिषदेला ऑनलाईन राहणार उपस्थित. पन्हाळा तालुक्यातील बोरपाडळे येथील प्राथमिक आरोग्य केंद्रातील औषध निर्माता प्रणाली प्रवीण पाटील यांना राजर्षी छत्रपती शाहू पुरस्कार जाहीर. कोल्हापुरातील महासैनिक दरबार हॉल येथे होणार पुरस्काराचे वितरण. रत्नागिरी नागपूर महामार्ग जमीन मोजणीसाठी आलेल्या अधिकाऱ्यांसमोर शेतकऱ्याचा आत्मदहनाचा प्रयत्न. कोल्हापूर जिल्ह्यातील शेतकऱ्यांची जमीन जात असल्याने चौपट दराने किंमत द्यावी किंवा महामार्ग रद्द करण्याची मागणी. कोल्हापूर जिल्हा नियोजन समितीचे पालकमंत्री हसन मुश्रीफ यांच्या अध्यक्षतेखाली 6 जुलै रोजी सभा. जिल्हाधिकारी व जिल्हा नियोजन समितीचे सदस्य सचिव अमोल येडगे यांची माहिती. सर्व महत्त्वाच्या कुस्ती स्पर्धेसाठी डोपिंग चाचणी अनिवार्य करणार. महाराष्ट्रातील मल्लांची कामगिरी चमकदार होण्यासाठी नुरा कुस्ती करणाऱ्या मल्लांना आणि दलालांना बाहेरचा रस्ता दाखवणार. पुणे हॉटेल ड्रग्ज प्रकरणी 8 जणांना अटक करत गुन्हा दाखल. ड्रग्ज प्रकरणी फर्ग्युसन रस्त्यावरील liquid lounge hotel seal. Pune drugs प्रकरणी पतित पावन संघटना आक्रमक. पतित पावन संघटनेने लिक्विड लाउंज हॉटेलवर केली दगडफेक. शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाच्या वतीने शिंदे गटाविरुद्ध निवडणूक आयोगात तक्रार दाखल. जळगाव येथे आदित्य लॉन्सवर शिंदे गटाकडून झालेल्या पैसे वाटपाच्या कार्यक्रमासंदर्भात रीतसर तक्रार. पिपाणी चिन्ह यादीतून वगळण्याची शरद पवार गटाची मागणी. राष्ट्रवादी काँग्रेस शरदचंद्र पवार पक्षाचं निवडणूक आयोगाला पत्र. 18व्या लोकसभेचे पहिले अधिवेशन सुरू. पंतप्रधान नरेंद्र मोदींनी लोकसभेच्या सदस्यत्वाची घेतली शपथ. पहिले 2 दिवस नव्या खासदारांचा होणार शपथविधी. नोव्हेंबरनंतर महाराष्ट्रात आपलाच मुख्यमंत्री, शिवसेना ठाकरे गटाच्या मेळाव्यात नेते संजय राऊत यांचं वक्तव्य.
बीड येथे मनोज जरांगे यांच्या नेतृत्वात 11 जुलै रोजी मराठा आरक्षण जनजागृती शांतता रॅलीचं आयोजन. जिल्ह्यातील सखल मराठा समाजातील महिला, पुरुष, युवक, युवती सहभाग नोंदवणार असल्याची माहिती. 2% आरक्षणामुळे मुस्लिम समाज हा शिक्षणापासून आणि नोकऱ्यांपासून वंचित. मुस्लिम समाजाला शिक्षणात आणि नोकऱ्यांमध्ये 5% आरक्षण देण्याची सचिन खरात यांची मागणी. भंडारा जिल्ह्यातील वैनगंगा नदीवर जागतिक दर्जाच्या जलपर्यटन प्रकल्पाच्या पहिल्या टप्प्याचे मुख्यमंत्र्यांच्या हस्ते भूमिपूजन. भंडारा आणि नागपूर दोन्ही जिल्ह्यातील सुमारे 10,000हून अधिक बेरोजगारांना येथे रोजगार उपलब्ध होण्याची संधी. छत्रपती संभाजीनगरात मराठा संघटना आक्रमक. मराठा आरक्षण आंदोलक मनोज जरांगे यांच्या अंतरवालीतील उपोषणाला विरोध केल्यामुळे डॉक्टर रमेश तारक यांच्या तोंडाला काळे फासल्याची घटना. मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांच्या भंडारा दौऱ्यावेळी प्रसारमाध्यमांच्या प्रतिनिधींना घेऊन जाणारी बोट बुडल्याची घटना. दुर्घटनेत कोणतीही जीवितहानी झाली नसल्याची माहिती.